Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीची वाहतूक कोंडी सुटणार कधी? पुसेसावळीचा झपाट्यानं होत असलेला विस्तार, विटा महाबळेश्वर रस्त्याचं पूर्ण झालेलं काम आणि त्यामुळे या रस्त्यावर वाढलेली वाहतूक, रस्त्यावर कुठे उभी असणारी स्थानिक वडापची वाहने, वडापच्या रिक्षा आणि बेशिस्त लागली जाणारी खाजगी वाहने याच्यामुळे पुसेसावळी दिवसेदिवस वाहतुकीची कोंडी वाढत चाललेली आहे. दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीला पुसेसावळीकर अक्षरशः वैतागले असून पुसेसावळीची वाहतूक कोंडी सुटणार कधी असा सवाल ग्रामस्थातून केला जातोय. वास्तविक पाहता दत्त चौकातील चारही रोडला उभे असणारे स्थानिक टू व्हीलर, फोर व्हीलर, त्याचबरोबर जुन्या बस स्थानक समोर रस्त्याच्या दुतर्फा उभ्या राहणाऱ्या आडव्या तिडव्या रिक्षा, अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वडापच्या गाड्या यांच्यावर कारवाईचा बडगा उगारून शिस्त लावली पाहिजे. परंतु असं न होता अवैध रिक्षा व अवैध वडाप यांचे बरोबर असलेल्या लागेबंधामुळे त्यांच्यावर कारवाई न करता येणाऱ्या जाणाऱ्या सर्वसामान्य वाहनांना कायद्याचा धाक दाखवून दंड आकारणं म्हणजे साप सोडून जमीन बडवणं असा प्रकार वाहतूक पोलिसांकडून सुरू आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेत छोटा मोठा उद्योग व्यवसाय करणाऱ्यांची संख्या अधिक प्रमाणात आहे. त्यामुळे दुकानासमोर वाहन उभी केली जातात, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होतीये. शिवाय या ठिकाणी रोज अस्ताव्यस्त खाजगी वाहने, अवैध वाहतूक करणारी वडाप वाहने, रिक्षा लागत आहे. त्यामुळे रुंदीकरण झाल्याचा फायदा वाहतूक व्यवस्थेला न होता वाहन पार्किंगसाठी होतोय. त्यामुळे या ठिकाणी सतत वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. बाजारपेठेतील मुख्य रस्ता वाहतूक कोंडीमुळे नागरिकांची नाहक डोकेदुखी ठरत असल्यानं व दररोजच्या दळणवळणाचा प्रश्न ऐरणीवर येत असल्यानं प्रशासन अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेऊन सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम प्रशासन करणार का असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे. प्रतिनिधी सरफराज बागवान.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.